नको करून दादा गर्वन तेथ श्रीमंती पायी, तेथ श्रीमंती पायी न तिथं दुबळी बहीण रे, तिथं दुबळी बहीण का काही मागणार नाही, तिथं दुबळी बहीण रे काही मागणार नाही. जन्म घेतला रे आपण एका माईच्या न पोटी, मी तर गेले ना माझ्या घरी कशी झाली ना ताटा तुटी, मी तर गेले ना माझ्या घरी कशी झाली ना ताटा तुटी. बालपणाच्या आठवणी आता नाही न विसरणार, अशा नाही विसरणार तिथं दुबळी बहीण रे, तिथं दुबळी बहीण का काही नाही न मागणार, तिथं दुबळी बहीण रे काही नाही न मागणार. मला वाटत ना दादा ना तू तर माझ्या न घरी यावे, तू तर माझ्या न घरी यावे, तिथं चटणी भाकर काय, तिथं चटणी भाकर का तू तर म्हणी खाऊन जावे, तिथं चटणी भाकर का म्हणी तू तर खाऊन जावे. धन दौलतन तुझी मला लागणार नाही, तुझी मला लागणार नाही, दुबळी ती काय बहीण रे, दुबळी ती काय बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण रे काही मागणार नाही. तुझी न आठवण येती प्रत्येक सणाला, येती प्रत्येक सणाला रे, नाशी नाही रुसणार, अशी नाही रुसणार न तुझ्या चोळीच्या खणाला रे, अशी नाही न रुसणार तुझ्या चोळीच्या खणाला न. आई बाप गेले न हेत म्हणी काय दोन्ही, माझं नाही कोणी न तेत माझं नाही कोणी, दुबळी बहीण काय नाही मागणार काही, दुबळी बहीण काही मागणार नाही. भक्ती भावाविना जगामधीन मुक्ती नाही, बहिणाबाईचं ऐकून काय ज्ञान काही, बहिणाबाईचं न ऐकून तर.